की जय.
सद्गुरुनाथ
महाराज की जय.
सद्गुरुनाथ
महाराज की जय.
पुंडलिका वरदे
हरी विठ्ठल
श्री
ज्ञानदेव
पंढरीनाथ
भगवान की जय.
सती अनुसया
माता की जय.
सद्गुरु माऊली
बाबा की जय.
स्वामी दत्तात्रय
जनार्दन एकनाथ महाराज
की जय.
या बलराम
चंद्र की जय.
पवन सुत
की जय.
बोलो रे भाई साधू संत
की जय.
सब देवी देवता
की जय.
सद्गुरुनाथ
महाराज की जय.
गुरुर्ब्रह्मा
गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर.
गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री
गुरुवे नमः.
पूजा गुरुची होतसे, वाचने त्याचे भाव, तसेच जगी वागणे जरी प्राण
जाई क्षणा.
श्री सद्गुरुनाथ
महाराज की जय.
सावळे गुरुवाई, सावळे गुरुवाई, सावळे गुरुवाई, सावळे. सर्वांनी बोला.
रमशीलया रमशीलया सावळे आमुचे सावळे
सावरिये गुरुवाई, सावरिये गुरुवाई, सावरिये गुरुवाई, सावरिये गुरुवाई, सावरिये गुरुवाई.
लालीन तुझला लालीन तुझला
तुझलाने
लालीन तुझला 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 पूजिल भाव सावळे रमशीलया सावळे.
सावरिये गुरुवाई, अमुची सावरिये गुरुवाई,
सावळे
अमुची सावरिये गुरुवाई.
बसविन सिंहासनी हृदयाच्या, बसविन सिंहासनी हृदयाच्या, सोहं जो तो जाणे, सोहं जो तो जाणे, सावळे
सावरिये गुरुवाई, सावरिये गुरुवाई, सावरिये गुरुवाई, सावरिये गुरुवाई, अमुची
जीव भाव तुझ्या अर्पण. हे गुरुदेवा, जीव भाव तुझ्या अर्पण करुणी, देह तुझ्या पदी वाही, देह तुझ्या पदी वाही, रमशील सावळे सावळे आमुचे सावळे.
सावळिये गुरुवाई,
हे देवा,
सावळिये गुरुवाई,
दास मने बरदिया तुकल्या दास मने तुकल्या दास मने वरदिया नवरो भेद पूछे, नवरो भेद पूछे, सावळे गुरुराय, सावळे गुरुराय, आमुचे सावळे गुरुराय.
सावळिये गुरुवाई,
सावळिये गुरुवाई, सावळिये गुरुवाई,
सावळिये गुरुवाई.
सर्वश्रेष्ठ नाथराय परमपिता परमात्मा स्वयं पांडुरंग परमश्रेष्ठ परब्रह्ममूर्ती आम्हा सर्वांची सद्गुरु माऊली ब्रह्मलीन विधी मोतीराम बाबाजी, आदिशक्ती जगत जननी सती अनुसया माताजी, आपणा सर्वांच्या कल्याणाकरता उद्धाराकरता अवतरलेली साधू संत ऋषी मुनी जपी तपी आणि प्रगट दिनाचं जानेवारी 7 ते 13च्या कार्यक्रमाचं आयोजक परमपूजनीय शिवनाळा ग्रामवासीय जनता जनार्दन माता भगिनी बालगोपाल, शिवनाळा गाव परम पावन तीर्थक्षेत्र आहे माझ्या मायबाप हो. आणि सकल साधू संतांचं माहेर घर पण. आपणा सर्वांवर संत महात्म्यांची अपरंपार कृपा ही कृपा आहे. संत महात्म्यांच्या कृपेनं संत महात्म्यांच्या दर्शनानं ज्याला पद्मनाभ नारायण म्हटलेला आहे तो आपणा सर्वांचा सखा आहे, पाठीराखा आहे तो. मागे पुढे उभा आहे सांभाळित,
आली आघात निवाराया.
असा हा अवर्णनीय सोहळा आपणा सर्वांच्या उपस्थितीत सर्वांच्या सहकार्यानं शेवट गोड करी, त्या शेवटचा दिवस गोड व्हावा. हा अलभ्य लाभही लाभ प्राप्त होणार आहे. पांडवांनी रासू यज्ञ केलं होतं माझ्या मायबाप हो. 100 यज्ञाची पूर्णाहुती तेव्हा कुठं स्वर्गात एक घंट वाजायचं, पण 100 यज्ञाची पूर्णाहुती न होता स्वर्गात हजारो घंटे वाजायला सुरुवात झालेला आहे. धर्मराजाने विचारलं, ब्रह्मांड नायका, अहो 100 यज्ञाची पूर्णाहुती न होता हजारो घंटे वाजत आहे, काय आहे बा? ब्रह्मांड नायकाने सांगितलं, ब्रह्मर्षी शुकाचार्य महाराज आलेले आहेत. आपल्या रासू यज्ञातलं एक शीत खाल्लं आणि त्याचं फळ केवढं मोठं मिळालं, हजारो घंटे वाजत आहे. अनहद वेणू शंख झांजरी घांगरी आवाजे, मृदंग वीणा टाळ नगारा गगनांबर सोम हंसायसा निघी प्रतिध्वनी, गुंजारे गगनी श्वासोश्वास. तुकड्या दास म्हणे हा वेणू देवाचा, जाना तो भाग्याचा योगीराज. आणि खरोखरच आपणा सर्वांचं भाग्य उदयाला आलेलं आहे. खरं जर म्हणायला जावं तर भाग्यवंत कुणाला म्हटलेलं आहे माझ्या मायबाप हो? ज्याने ईश्वरा समर्पित व्हावे, ज्याने ईश्वरा समर्पित व्हावे. बोला बोला,
ईश्वरा समर्पित व्हावे,
बोला, ज्याने
ईश्वरा समर्पित व्हावे, ईश्वरा समर्पित व्हावे, ईश्वरा समर्पित व्हावे.
ज्याने ज्याने
आनंद गतीने ईश्वराला समर्पित झालेला भाग्यवंत. अनन्य भावाने जो शरण गेलेला आहे, जो समर्पित झालेला आहे, तो भाग्यवंत आहे. देवाशी जो शरणागत झालेला आहे, तो भाग्यवंत आहे. ज्ञानेश्वर माऊलीनी हा देखे तोची धन्य भाग्यवंत, तोची भाग्यवंत. और नयनाचे रूप जो आहे, सद्गुरु कृपेनं ज्यांनी पाहिलं, नयनाचे रूपांचं ज्यांना दर्शन झालेलं आहे, नयनाची ज्योत आहे, जो देखे गुह्य पावे, गुह्य आहे ते. नाही मिळाला शास्त्राला, चारही वेदाला, चारही वेदाला, साही शास्त्राला, 18ही पुराणाला. नाही तो मिळाला, प्राप्त झाला. पंढरीचा राजा जो परमपिता परमात्मा आहे, स्वयं पांडुरंग. विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल. पंढरीनाथाला माझ्या पांडुरंगाला, विठ्ठलाला जो शरण गेलेला आहे तो भाग्यवंत आहे. ज्या दिवशी आमची शिवनाळकर मंडळी प्रगट दिनाची तारीख घ्यायला आले, भंडारा मुक्कामी, फोडिला भांडार धन्याचा माल. सज्जन हो, पाथरगोट्याला गत वर्षी आल्यानंतर आमच्या शिवनाळा ग्रामवासियांनी जाहीर केलं, 2024चं 7 ते 13चा कार्यक्रम शिवनाळा मुक्कामी होईल. तो आज दिवस उजाडलेला आहे. आजच्या आपल्या सप्ताहाचं हे पहिलं दिवस आहे. आणि हा जो आनंद आहे, वाणीनं नाही सांगता येणार, हे तो वाचे बोलवेना. सर्वांना सारखी लगन लागलेली आहे. देवाचं आणि आपणा सर्वांचं नातं हे प्रेमाने बांधलेलं आहे. देवाचं आपणा सर्वांचं नातं भक्तीनं बांधलेलं आहे. आणि प्रेम भक्तीशिवाय जगात दुसरं काही नाही. हो, कित्येक ठिकाणी प्रेम आहे, भक्ती नाही. भक्ती आहे पण प्रेम नाही. ही सांगड आवश्यक आहे ना. वंदनीय तुकडोजी बाबांनी फार सुंदर सांगितलं, प्रेम भक्ती विन कलियुगात नाही सात्विका. सर्वांनी बोला, प्रेम
भक्ती विन कलियुगात नाही काही योग यागासी योग्य वेळ नाही, काळ नाही. प्रेम भक्ती विन कलियुगात नाही साध्य काही.
प्रेम भक्ती. अहो, जनाबाईला सुळावर चढवलं माझ्या माय बाप हो, सुळाचं पाणी झालं. हे प्रेम भक्ती आहे. गोरोबा काकाने गाऱ्यात भात तुडवला आहे माझ्या माय बाप हो. कोणची भक्ती आहे? प्रेम भक्ती आहे. चोखोबाच्या इथं पांडुरंग भोजन करतात. जातीहीन चोखा मेळा, त्याला भक्तीचा कळवळा, देव जेवी त्याचे घरा, त्याचा भक्तिभाव खरा. सुदामा गेलेला आहे ब्रह्मांड नायक भगवान गोपाल कृष्णांच्या दर्शनाला. सोबत काय घेऊन गेलं? देव दर्शनाला जाताना काहीतरी घेऊन जावं लागतं. एकनाथ महाराज ज्यांचं आगमन झालेलं आहे आपल्या शिवनाळा मुक्कामी, सद्गुरू माऊलींनी सांगितलं जनार्दन स्वामीनं, एकनाथा तीर्थयात्रेला निघावं. सद्गुरू स्वामींची आज्ञा हे प्रमाण आहे, त्यांना निघालेले आहेत रामेश्वराला. पण देवदर्शनाला रामेश्वरला जाताना हे त्यांना माहिती होतं काहीतरी घेऊन जावं. काय घेऊन गेलं? पाण्याची कावड घेऊन गेलेलं आहे बरं काय. रिक्त हाताने कुणी जाऊ नका. काय घेऊन जाऊ शकतो आपण? जे तन म्हणजे शरीराचा आधार घेऊन आपण जातो. अहो, हे शरीर कोण दिलेलं आहे? देवाने दिलेलं आहे ना. बघायला डोळा, ऐकायला कान, बोलायला तोंड, चालायला पाय, देवघेव करायला हात, हे सारं कोण दिलेलं आहे? दिले इंद्रिय.
हात, पाय, कान हे सर्व त्या परमपिता परमात्म्याने दिलेलं आहे. कशाकरता दिलेलं आहे हे समजावून घेण्याकरता भागवताचं आयोजन आहे माझ्या मायबाप हो. हा केवढा मोठा अवर्णनीय सोहळा आहे. आपणा सर्वांची प्रेम भक्ती बघून आज माझ्या पांडुरंगाला, परमपिता परमात्म्याला कसं वाटते, काही सांगण्यासारखं आहे काय? प्रभु हाजीर है हरदम. अखंड अहर्निशी आपल्या सोबत आहे तो हाजीर गुरुजी, अलख निरंजन. केवढा मोठा अधिकार आहे आपणा सर्वांचं. आज आपणा या कार्यक्रमामध्ये गावकरी मंडळी तर आहेत माझे मायबाप हो, पण सारं देवांगण आलेलं आहे बरे काय. या भगवान शुकाचार्य आणि राजा परीक्षितीला 7 दिवसाचं भागवत सांगितलेलं आहे, त्यांची पण उपस्थिती आहे इथं. देवर्षी नारद सरस्वती तीरावर आलेले आहेत. कोण आहे बसलेले? व्यासमुनी. चिंताक्रांत बसलेला आहे, म्लान वदन झालेला आहे, कशा तरी शंका आहे त्यांच्यामध्ये. देवर्षी नारदांनी बघितलं आणि व्यासमुनींजवळ येऊन सद्भावनेने विचारलं, काय हो? व्यासमुनींनी प्रार्थना केलं, माझा उद्धार करावं. त्याचवेळी देवर्षी नारदांनी 7 दिवसाचं ब्रह्मज्ञानयुक्त भागवत सांगून बघा व्यासमुनीचं उद्धार केलेला आहे. हे तेच भागवत होय. ब्रह्मांड आहे भगवान गोपाल कृष्णांचे वडील वसुदेव, त्यांना सुद्धा देवर्षी नारदांनी 7 दिवसाचं ब्रह्मज्ञानयुक्त भागवत सांगून वसुदेवांचा उद्धार केलेला आहे.
अवधूत दत्तात्रेयानी अनन्य भावाने शरण आलेला जो यदू राजा आहे त्यांचा पण उद्धार केलेला आहे. ब्रह्मांड भगवान गोपाल कृष्णाने माझ्या मायबाप हो उद्धवाला ब्रह्मज्ञानयुक्त 7 दिवसाचं भागवत सांगून उद्धवाचा उद्धार केलेला आहे. त्याच भागवताचा लाभ आमच्या शिवनाळकर मंडळीला प्राप्त झालेला आहे. गीता भागवत करती श्रवण,
गीता भागवत करती श्रवण, गीता भागवत करती श्रवण, गीता
गीता भागवत करती श्रवण.
अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, गीता भागवत करती श्रवण, गीता भागवत करती श्रवण,
गीता भागवत करती श्रवण.
कृष्णाने अर्जुनाला कुरुक्षेत्रामध्ये गीता सांगितलं. रुचली का कुणाला गीता? ब्रह्मानायकाने अर्जुनाला ज्ञानदृष्टी दिलेली आहे. विश्वरूप बघण्याकरता दिव्य दृष्टी दिलेली आहे. माझ्या मायबाप हो, ह्या दोन्ही दृष्टी आपणा सर्वांजवळ अहर्निशी आहे.